Message viral होतोय की बहुजन विकास आघाडीचे 50 नगरसेवक महायुतीच्या गळाला लागलेत, पण आता त्यांची गरज काय तुम्हाला?
काही लोक वेगळ्या विचाराच्या मूडमध्ये आहेत, काही लोक गेले अनेक वर्ष अपमान सहन करतात आणि तो अपमान सहन न झाल्यामुळे कुठेतरी एक संधी मिळते आणि या संधीचा का फायदा घेऊ नये.
मध्ये काही लोक घाबरून देखील येणार आहेत, काही लोकांनी गफले केलेले आहेत, करोडोचे उलाढाल्या केलेल्या आहेत,
बहुजन विकास आघाडीमध्ये मोठ्या प्रमाणात धुसफूस आहेत, बहुजन विकास आघाडीमध्ये लोक नाराज आहेत, बहुजन विकास आघाडीमध्ये लोक रंजलेले आहेत, गांजलेले आहेत.
परंतु एकही नगरसेवक तोडून दाखवा असं माजी महापौर म्हणतात. सिटी मधून तुम्ही इच्छुक आहात?
मी कुठून इच्छुक आहे खरं तर हा प्रश्नच नाही आहे. नगर निवडणुका येतात जातात. आम्ही गेल्या अनेक वर्ष लोकांच्या सेवेमध्ये, लोकांच्या प्रश्नांना घेऊन आंदोलनं करतो.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे Vasai Virar शहर महानगरपालिका आयुक्तालयात. या आयुक्तालयाचं उद्घाटन होऊन जवळजवळ 4 ते 5 महिने झालेले आहेत, परंतु कुठे ना कुठे महापुरुषांचे जी प्रतिमा आहे ती अजूनपर्यंत लागलेली नाही. आपण जर पाहिलं तर अलीकडच्या काळामध्ये वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला स्मारक प्रतिमा पाहायला मिळते, परंतु इतकी मोठी Vasai Virar शहर महानगरपालिका तिथे मात्र या सगळ्या गोष्टी आपल्याला दिसत नाही. या सगळ्या गोष्टींची मागणी केलेली आहे शिवसेनेचे तालुका प्रमुख सुदेश चौधरी यांनी. जाणून घेऊया त्यांचं नेमकं या सगळ्या विषयावरती काय मत आहे. सुदेशजी, काय तुमची मागणी आहे?
आमची मागणी आहे की वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं तैलचित्र या मुख्यालयात लावलं जायचं. त्याचप्रमाणे या गावचे भूमिपुत्र आणि या गावचे या गावाची Virar गावाची जी ओळख संपूर्ण महाराष्ट्रात ज्यांच्यामुळे झाली ते अण्णासाहेब वर्तक असतील, भाऊसाहेब वर्तक असतील, स्वर्गीय तारामाई वर्तक असतील, हे ह्यांची छायाचित्र यांच्या तसबिरी या महापालिकेच्या सभागृहात लागली पाहिजे अशी आमची मागणी होती आणि त्याचं पत्र आम्ही महापालिकेच्या आयुक्तांना दिलं होतं. आज अण्णासाहेब वर्तक, भाऊसाहेब वर्तक आणि तारामाई वर्तकांच्या तसबिरी आम्ही माननीय आयुक्तांना दिलेल्या आहेत. त्यांनी ते आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की ते महापालिकेच्या सभागृहात लावतील. त्याचप्रमाणे वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेबांचं तैलचित्र देखील या मुख्यालयात लावावं ही आमची मागणी आणि ते देखील त्यांनी मान्य केलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही त्याचप्रमाणे इतर देखील महापुरुषांच्या तसबिरी, इतर देखील महापुरुषांच्या तैलचित्र असतील ते या महापालिका सभागृहात लागली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
विधानसभा निवडणुकीत एक मोठं यश महायुतीला मिळालं, असं असताना महायुतीला आता 50 माजी नगरसेवकांची गरज काय? एक जो काही मेसेज व्हायरल होतोय की बहुजन विकास आघाडीचे 50 नगरसेवक महायुतीच्या गळाला लागलेत, पण आता त्यांची गरज काय तुम्हाला?
नाही नाही, राजकारणामध्ये गरज हा विषय नसतो. राजकारणामध्ये ह्या गोष्टी होत असतात आणि महापालिकेच्या निवडणुकीमध्ये बऱ्याच लोकांना चाहूल लागलेली आहे, काहीतरी वेगळं घडणार आहे. त्याच्यामुळे काही लोक वेगळ्या विचाराच्या मूडमध्ये आहेत, काही लोक गेले अनेक वर्ष अपमान सहन करतात आणि तो अपमान सहन न झाल्यामुळे कुठेतरी एक संधी मिळते आणि या संधीचा का फायदा घेऊ नये अशा विचाराने जर काही लोक महायुतीत येणार असतील तर त्यांचं निश्चितच आम्ही स्वागत करू.
पण त्याच्यामध्ये काही लोक घाबरून देखील येणार आहेत, काही लोकांनी गफले केलेले आहेत, करोडोचे उलाढाल्या केलेल्या आहेत. त्या लोकांना भीती आहे की कुठेतरी भाजप आमच्यावरती गुन्हे वगैरे दाखल करेल.
ना, अशी माझी तरी काही माहिती नाही मिळत, परंतु मला एकच जाणवते की मी जे नेहमी आपल्याला सांगितलेलं आहे की बहुजन विकास आघाडीमध्ये मोठ्या प्रमाणात धुसफूस आहेत, बहुजन विकास आघाडीमध्ये लोक नाराज आहेत, बहुजन विकास आघाडीमध्ये लोक रंजलेले आहेत, गांजलेले आहेत, लोकांना अपमान सहन होत नाही आणि त्याच्यामुळे बहुजन विकास आघाडीच्या आघाडी सोडायच्या मूडमध्ये आहेत. आपलं राजकीय भवितव्य भविष्यामध्ये सांभाळायचं असेल तर कुठला वेगळा पर्याय आणि ह्या दृष्टीने जर काही लोक पाहत असतील तर ते निश्चितच मला ती आनंदाची बाब आहे.
पण ते कधी येणार? कारण गेल्या वेळेला पण Rajiv Patil येणार, Rajiv Patil येणार, पण राजीव पाटलांचा काही प्रवेश झाला नाही. आता 50 नगरसेवक येणार, 50 नगरसेवक येणार, परंतु एकही नगरसेवक तोडून दाखवा असं माजी महापौर म्हणतात.
आता म्हणायला ते काही म्हणू शकतात. आपण पाहिलेलं आहे की त्यांनी अनेक मोठे दावे देखील केलेले आहेत. लोकसभेच्या पार्श्वभूमीवर असेल, विधानसभेच्या पार्श्वभूमीवर असेल, मोठ्या मोठ्या वल्गना केल्या होत्या की आमचा खासदार निवडून येणार, आमचे आमदार निवडून येणार, पण ते जसं त्यांनी वल्गना केलं तसं काही घडलं नाही. त्याच्यामुळे ह्यावेळी देखील काय घडणार नाही. आणि इथले जे नगरसेवक आहेत ते बराच काळ इथे काम केलेले लोक आहेत, अनुभवी लोक आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना भविष्य त्यांचं दिसतंय आणि भविष्य जर आपलं खराब करायचं नसेल तर त्यांनी घेतलेला निर्णय तर मी म्हणेल का त्यांच्या भविष्यासाठी निश्चितच चांगला आहे.
म्हणजे हे संकेत आहेत की खरंच 50 नगरसेवक माजी बहुजन विकास आघाडीचे भाजपच्या संपर्कात आहेत. मयुरेशजी, Global City मधून तुम्ही इच्छुक आहात?
मी कुठून इच्छुक आहे खरं तर हा प्रश्नच नाही आहे. नगर निवडणुका येतात जातात. आम्ही गेल्या अनेक वर्ष लोकांच्या सेवेमध्ये, लोकांच्या प्रश्नांना घेऊन आंदोलनं करतोय, भांडतोय, मोर्चे काढतोय, संघर्ष करतोय आणि आम्ही यशस्वी पण झालेलो आहोत. त्यामुळे महानगरपालिकेच्या निवडणुका किंवा विधानसभेच्या निवडणुका हे निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही काम करत नाही. आम्ही 365 दिवस आणि 24 तास लोकांच्या सेवेमध्ये हजर आहोत. निवडणुका ज्यावेळेला येतील त्यावेळेला निवडणुकांच्या बद्दल निर्णय घेतला जाईल. इच्छा काय आहे, स्वतः इच्छा असण्यापेक्षा लोकांची इच्छा काय, जनतेने जर ठरवलं असेल, जनतेचा इच्छा जर असेल की तुम्ही लढवली पाहिजे निवडणूक, तर त्यावेळी तो निर्णय घेतला जाईल. पण आज त्याबद्दल काही भाष्य करणं योग्य नाही. आजचा विषय असा होता की हिंदू अस्मितेचे शिरोमणी, हिंदुहृदय सम्राट, सरसेनापती, महानेते, वंदनीय शिवसेना प्रमुख, आमचे दैवत, आमचे गुरु बाळासाहेब ठाकरे यांचं नाव महापुरुषांच्या यादीमध्ये राज्य सरकारने अधिकृतपणे समाविष्ट केलेलं आहे. तर त्यांचा फोटो या महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालयामध्ये त्यांचा फोटो, त्यांचं तैलचित्र हे लागलं पाहिजे. ही मागणी मी आणि सुदेश शेठ आम्ही आयुक्तांकडे केली. आयुक्तांनी ती मागणी मान्य केलेली आहे आणि याच्या आधी पण आम्ही चर्चा केलेली. त्यांनी आम्ही एक प्रतिकात्मक त्यांना फोटो दिला वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा. त्याचबरोबर अण्णासाहेब, जी मागणी आग्रहाने सुदेश शेठ प्रामुख्याने करतायत की अण्णासाहेब, भाऊसाहेब आणि माईसाहेब यांचे फोटो लागले पाहिजेत, कारण ती आमची प्रेरणा आहे. बाळासाहेब ठाकरे आमची शक्ती, आमची प्रेरणा आहे. जसं छत्रपती शिवाजी महाराज ही संपूर्ण हिंदूंचे दैवत आहेत, त्याचप्रमाणे बाळासाहेब ठाकरे हे आम्हाला गुरुस्थानी आहेत. त्यामुळे आयुक्तांनी जी मागणी मान्य केलेली आहे आणि त्यांनी असं सांगितलंय की युनिफॉर्मॅलिटीमध्ये सगळ्यांचे एकाच आकारामध्ये आणि एकाच चांगल्या पद्धतीने फोटो लावले जातील, ही मागणी मान्य केलेली आहे. त्याचबरोबर सुदेश शेठ आणि मी आम्ही हा मुद्दा मांडला की विरार वेस्टला डासांचं प्रमाण वाढलेलं आहे, की करोडो रुपये त्याच्यावर औषध फवारणीवरती खर्च होतो. डास संध्याकाळच्या वेळेला एक प्रकारची डासांची दहशत आहे, लोक बाहेर निघू शकत नाहीत. तर प्रामुख्याने सुदेश शेठने त्याच्यावर काही उपाययोजना सुचवलेल्या आहेत, मी त्याच्यावर काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. तर डासांचा विषय झाला. त्याचबरोबर इतर काही उपायुक्त नानासाहेब कामटे जे आहेत त्यांच्याकडे आम्ही जाऊन त्यांच्याशी सविस्तर या विषयावर चर्चा केलेली आहे. त्यामुळे निवडणुका येतात जातात, निवडणुकांसाठी काम करणारे आम्ही नाही आहेत. गेले 5 वर्ष प्रशासकीय राजवट आहे, पण या प्रशासकीय राजवटीमध्ये हरलेल्या पक्षाचे माजी नगरसेवक सांगत होते की आम्ही आमचे कार्यकाळ संपला, पण सुदेश चौधरी फुलपाडा आणि विरार पूर्व भागामध्ये किंवा संपूर्ण शहरात आणि Mayuresh Wagh संपूर्ण शहरामध्ये काम करतच होतो. कुठे आमच्याकडे पद आहे? इच्छाशक्ती लागते, ती इच्छाशक्ती आहे, कामं केली, पाण्याचे मोर्चेकडले पाणी आणून दाखवलं, तोही विषय आयुक्तांकडे झाला. त्यामुळे कामं करणार, निवडणुका आमचं लक्ष नाहीये. लोकांना दिलेले आश्वासन, लोकांना दिलेला शब्द पूर्ण करणं हे आमचं लक्ष आहे.
आपण जर पाहिलं तर Vasai Virar शहर महानगरपालिका आयुक्तालयामध्ये तैलचित्र लावावं अशी मागणी सुरेश चौधरी आणि Mayuresh Wagh यांनी केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये 50 नगरसेवक माजी ते कधी भारतीय जनता पार्टीत येतील हे पाहण्यासारखं ठरेल.
महापौर महायुतीचा होणार.
त्यांचं असं म्हणणं आहे की महापौर महायुतीचा होईल. आता हे काळच ठरेल. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.